C Marathi, चर्चाही होणारच.
पुण्यात स्थायिक झालेल्या चंदगड तालुक्यातील नागरिकांना एकत्र आणणारा नागरिक रहिवासी संघ चंदगड तालुका पुणे यांचा वार्षिक स्नेहमेळावा म्हातोबा बँक्वेट हॉल, कोथरूड गावठण, पुणे इथं अत्यंत उत्साहात व आपुलकीच्या वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीतानं करण्यात आली. संघाचे उपाध्यक्ष संतोष गावडे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत संघाच्या कार्याचा आढावा घेतला. स्नेहमेळाव्याच्या अध्यक्षस्थानी हॉटेल मराठी बाणाचे प्रमुख मारुती शिट्याळकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आंतरराष्ट्रीय व्यवसाय आयकॉन व प्रेरक वक्ते श्रीकृष्ण जोशी आणि समाजसेविका आरती जाधव उपस्थित होत्या. यावेळी प्रमुख उपस्थितीत मुख्य वनसंरक्षक हरिभक्तपरायण रंगनाथ महाराज नाईकडे, उद्योजक इंद्रजित सरनोबत, महाराष्ट्र माझा ट्वेंटी फोर लाईव्हचे मुख्य संपादक व वरिष्ठ पत्रकार ज्ञानेश्वर पाटील, हिंदवी हार्डवर्क अकॅडमीचे प्रमुख प्रकाश नांदवडेकर, माजी आमदार राजेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांचं स्वागत माजी अध्यक्ष दत्तात्रय जाधव यांनी केलं. यावेळी चंदगड तालुक्यातील आदर्श गाव जांभरेचे सरपंच विष्णू गावडे व त्यांच्या टीमचा संघातर्फे विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात बोलताना प्रेरक वक्ते श्रीकृष्ण जोशी यांनी उद्योग व व्यवसाय उभारणीसाठी आवश्यक असलेली मानसिकता, येणाऱ्या अडचणी आणि यशस्वी उद्योजक होण्यासाठी पाळायची मूलसुत्व मूलतत्व यावर मार्गदर्शन केलं. तर समाजसेविका आरती जाधव यांनी महिलांना सबलीकरण, बचत गट, शासनाच्या विविध योजनांचा लाभ कसा घ्यावा याबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी माजी आमदार राजेश पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की चंदगड तालुक्यातील मोठ्या संख्येनं लोक पुण्यात स्थायिक आहेत. या संघाला मी माझं कुटुंब मानतो. येणाऱ्या काळात संघाच्या प्रत्येक कार्यासाठी मी प्रयत्नशील राहीन आणि चंदगड भवनसाठी शक्य ती मदत करेन. चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी दूरध्वनीद्वारे उपस्थितांशी संवाद साधत संघाला शुभेच्छा दिल्या. लवकरच चंदगड भवनच्या पायाभरणीचं आश्वासन दिलं. या स्नेह मेळाव्यात संघाची वार्षिक दिनदर्शिका प्रकाशन, सभासद मेळावा तसेच महिलांसाठी खास खेळ पैठणीचा ही स्पर्धा होम मिनिस्टर फेम अभिनेत्री मेघनाताई झुजम यांच्या उपस्थितीत पार पडली आहे. या स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना वैष्णवी ज्वेलर्स संघाच्या वतीनं पैठणी, सोन्याची नथ, चांदीचा छल्ला, कुकर, मिक्सर याचं एकूण बारा आकर्षक बक्षिसं देण्यात आले. यावेळी पुण्यातील स्थायिक चंदगडवासियांची उपस्थिती लक्षणीय होती. एकूणच संघाच्या कार्यकारिणी व सदस्यांच्या अथक परि- परिश्रमातून हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पडला. मातीशी नातं जपणारा, माणसांना जोडणारा आणि चंदगडच्या अस्मितेचा अभिमान बाळगणारा हा स्नेह मेळावा पुण्यातील चंदगडकरांसाठी खऱ्या अर्थानं एक पर्वणी ठरला. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, पुणे.